हॅलो नर्सिंग स्टुडंट्स, तुमचं सर्वांचं स्वागत आहे भारती नर्सिंग क्लासमध्ये. आजच्या क्लासमध्ये आपण बघणार आहे health centre management, जो की एन एम सेकंड इयरचा सब्जेक्ट आहे. त्याच्यामध्ये बघणार आहे आपण हेल्थ सेंटर मॅनेजमेंटचे डेफिनेशन. तर डेफिनेशन ही आपण जे पेपरमध्ये खूप वेळा येऊन गेलेले डेफिनेशन आहेत ते डेफिशन डेफिनेशन घेणार आहेत, व्याख्या. सर्व डेफिनेशन हे एका व्हिडिओमध्ये पूर्ण होऊ शकत नाही, त्याच्यामुळे आपण थोड्या थोडा थोड्या थोड्या डेफिनेशन एका एका व्हिडिओमध्ये घेणार आहेत. तर मग सुरू करूया व्हिडिओला. तर सेवा अंतर्गत प्रशिक्षण, पहिला डेफि पहिली डेफिनेशन म्हणजे पहिली व्याख्या सेवा अंतर्गत प्रशिक्षण. आता सेवा अंतर्गत प्रशिक्षण म्हणजेच काय, तर शैक्षणिक क्रियाकलांचा संदर्भ आहे ज्यांचा उद्देश सार्वजनिक अधिकाऱ्यांची कार्यक्षमता आणि ज्ञान वाढवणे आहे, जेणेकरून त्यांना त्यांची भ भविष्यातील कर्तव्य आणि जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडता येतील. तर शैक्षणिक सेवांतर्गत प्रशिक्षण प्रशिक्षण म्हणजे काय, तर शैक्षणिक क्रियाकलापांचा संदर्भ आहे, शैक्षणिक क्रियाकलापांचा संदर्भ आहे आहे ज्याचा उद्देश आता ज्याचा उद्देश सार्वजनिक सार्वजनिक अधिकाऱ्यांचा कार्यक्षमतेत आणि ज्ञानात ज्ञानात भर पडणे किंवा वाढ ज्ञान वाढणे आहे, जेणेकरून त्यांना त्यांची भ भविष्यातील कर्तव्य आणि जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडता येतात, त्याला सेवांतर्गत प्रशिक्षण असे म्हणतात. आता जननक्षमता. जननक्षमता म्हणजे जिवंत प्राण्याची सामान्य लैंगिक क्रियेतून पुनरुत्पादन करण्याची क्षमता होय. आता जिवंत प्राण्या प्राण्यातून प्राण्यांची किंवा प्राण्यांची प्राण्यांची सामान्य लैंगिक क्रियेतून आता जिवंत प्राण्याची जे सामान्य सामान्य लैंगिक प्राण्या क्रियेतून पुनरुत्पादन करण्याची क्षमता होय, म्हणजे स्त्रीने प्रत्यक्षात जिवंत अपत्यांना जन्म देणे. आता एखाद्या स्त्रीने प्रत्यक्षात जिवंत अपत्यांना जन्म देणे अशा अशा किंवा त्या क्रियेला प्रजनन क्षमता असे म्हणतात. संदेशवहन. आता संदेशवहन काय काय तर संदेशवहन म्हणजेच दोन किंवा अधिक स्थानांदरम्यान स्थानांदरम्यान ताराद्वारे किंवा बिनतारी उपकरणाद्वारे ध्वनी, विद्युत, चुंबकीय अथवा प्रकाश प्रकाशीय तरंग तरंगेमार्फत स्थलांतरित करण्याच्या क्रियेला मुख्यत्वे संदेशवहन असे म्हणतात. आता दोन किंवा अधिक स्थानादरम्यान किंवा ताराद्वारे किंवा बिनतारी उपकरणेद्वारे विद्युत, चुंबकीय अथवा प्रकाशकीय तरंगामार्फत जी माहिती इतरांपर्यंत पोहोचली जाते किंवा अथवा जाणीव प्रेरित प्रेरित करण्याच्या स्थलांतरित स्थलांतरित करण्याच्या प्रक्रियेला मुख्यत्वे संदेशवहन असे म्हणतात. आता गोषवारा. गोषवारा म्हणजेच काय? एका मोठ्या प्र एका मोठ्या का कामातून काय अपेक्षा करावी याची ठोस विघटन आणि स्पष्टीकरण म्हणजेच गोषवारा होय. तर एका मोठ्या कामातून काय अपेक्षा करावी, जसे की आपण एखाद्या मोठ्या कामातून अपेक्षा करतो तर याचे ठोस विघटन किंवा स्पष्टीकरण म्हणजेच गोषवारा होय. तर अशा प्रकारचा आपला आठ मार्क्सच्या चार डेफिनेशन या ठिकाणी संपले आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओला भरपूर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जे आपले मराठी मित्रमैत्रिणी असतील त्यांना व्हिडिओ शेअर करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.